मी इथे बसून दाखवला कसा बसवला, इथे घातला कंबरपट्टा आणि पाहू शकता किती छान दिसत आहे ना. आता मी थोडेसे नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच असायला हवेत. मी छाया माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. आणि आज मी तुम्हाला गौराईला साडी कशी नेसवायची ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा अजिबात विसरू नका. आता गौरी गणपती येत आहे ना, तर गौरीला साडी कशी नेसवायची बरेच सारे व्हिडिओ आहे, पण खूप अवघड आहे. अगदी सोप्या पद्धतीत अगदी झटपट गौराईला साडी कशी नेसवायची चला तर पाहू. तर त्यासाठी इथे मी गजाची कोठी घेतलेली आहे. बऱ्याच जणांकडे अशाच कोठ्या आहेत. तर त्याला ब्लाऊज घालून घेतलं आणि जी सहावार साडी असते आपल्याकडे, काठपदरी घ्या, साधी घ्या, कोणती घेतली तरी चालते. इथे मी काठपदरी साडी घेतली आणि आपण जशी साडी नेसतो का त्याच पद्धतीने इथे गौराईला पण साडी नेसायची आहे. आधी थोडासा पदर असा आपल्याला जे कोठी आहे त्या कोठीवरती गजाच्या बॉडीवरती खोसून घ्यायचा. त्यानंतर इथे मी पदर घेतला आणि पदराच्या ना अशा मिऱ्या पाडून घ्यायच्या. तुम्हाला जसा पाहिजे तसा तुम्ही लहान मोठा पण करू शकता. तर हे पहा, मी मिऱ्या घातल्या ना, आता मिऱ्या ना आपल्याला छान मस्त अशा एकसारख्या करून घ्यायच्या. आणि मी तुम्हाला ना अगदी सेफ्टी पिन किंवा कशाचे बांधून वगैरे काही दाखवणार नाही, एकदम सोपी पद्धत आहे आणि एकदम कोणी पण नेसू शकतं अशी पद्धत दाखवलेली आहे. असा पदर घ्यायचा आणि पदर आपल्या डाव्या खांद्यावर असतो, तर डाव्या खांद्यावर जिथं पदर घेतलेला आहे पाहू शकता तुम्ही. आणि एकदा आपल्याला छान असा पदराचा जो काठ असतो तो काठ पदर बाजूला काढायचा आणि छान मस्त एकदा मिऱ्या घालून घ्यायच्या पहा अशा पद्धतीने. आणि जेव्हा पदर घेताना तेव्हाच हा काठ असा घ्यायचा आहे, म्हणजे मग घोळ वगैरे अजिबात पडत नाही. आणि आता इकडे साडी जी राहिलेली आहे पाहू शकता, ह्या साडीच्या आपल्याला मिऱ्या घालून घ्यायच्या. जर तुम्हाला काष्टा साडी जर पाहिजे असेल ना तर मला कमेंटमध्ये सांगा, काष्टा साडी पण कशी नेसायची ते पण मी तुम्हाला दाखवेल. तर हे पहा, अगदी छोट्या छोट्या मिऱ्या घालून घ्यायच्या, तुम्हाला जशा घालता येईल तशा. तर मी डाव्या हातानेच मिऱ्या घालत असते, तर डाव्या हाताने घातलेल्या आहेत आणि आपल्याला अशा फोल्ड करून घ्यायच्या आहेत पाहू शकता. आणि हा पदर ना उजव्या खांद्यावर घ्यायचा आधी आणि त्यानंतर आपल्याला मिऱ्या एकदम सगळ्या अशा जोडून घ्यायच्या. जोडून घेतल्या की जो हा काठ असतो हा काठ पण आपल्याला वर करून घ्यायचा. नंतर सर्व साडी अशी आपल्याला चोपून घ्यायची, फुगार अजिबात ठेवायची नाही. आणि मिऱ्या मी पहा अशा पद्धतीने जोडून घ्यायच्या. मिऱ्या जोडून घेतल्या ना साडीला लुक छान येतो, त्यामुळे अशा पद्धतीने जोडून घ्यायचे. आणि वरती जे मिऱ्या खोसण्यासाठी आहे त्यामध्ये मिऱ्या खोसून द्यायच्या पहा अशा पद्धतीने. थोडंसं आपल्याला सावधानीने करायचं, म्हणजे मग त्याच्यामध्ये घोळ पडत नाही किंवा जी गौराई असते ती लवंडत नाही. आणि परत आपल्याला मिऱ्या एकदम अशा एकाला एक जोडून घ्यायच्या आणि अशा पद्धतीत जसं आपण साडी नेसतो ना तसंच करायचं आहे. फक्त सेफ्टी पिन लावायची मस्त. आणि जाता पाहू शकता मस्त मिऱ्या घेतल्या आणि जो पदर उजव्या खांद्यावर होता तो डाव्या खांद्यावर घेतला मी. आणि हे पहा किती छान मस्त दिसत आहे ना. आता वरचा जो पदर असतो आपला, आपण 3 पिन करतो, तो पदर आपल्याला काढून घ्यायचा वरती काट आणि एक पिन लावून घेतली मी. आणि आता आपल्याला पदर हा अशा पद्धतीने घ्यायचा. जर तुम्हाला शॉल पांघरायची असेल तर तुम्ही टाकू शकता, चुनरी टाकू शकता. आणि पहा मस्त असं चोपून घेतलं मी अशा पद्धतीने. आणि थोड्याफार सेफ्टी पिना लावून घ्यायच्या. पिना लावल्या ना तर एकदम एकदम छान दिसते गौराई. आता मिऱ्या मी ज्या मिऱ्या असतात त्या मिऱ्या पण एकदम मस्त इस्त्रीने किंवा हाताने करून घ्यायच्या आहेत. आपली महालक्ष्मीला ना गौराईला छान साडी नेसून झाली आणि आपली महालक्ष्मीला ना गौराईला छान साडी नेसून झाली आणि कशी नेसवली पाहिलंच तुम्ही. आता आपण याला दागिने घालणार आहोत. आणि हे पहा कंबरपट्टा आहे, हा कंबरपट्टा मी तिला लावते, घालते, कसा घालते तो पहा तुम्ही. आणि गौराईला ना इथे हात बसवायचे दोन्ही साईडनं आणि इथे मुखवटा बसवायचा असतो. तर मुखवटा आता आपण काढू शकत नाही, त्यामुळे मी तुम्हाला कोठीवर कशी साडी नेसायची ती नेसून दाखवली. एकदम सोपी साधी पद्धत आहे, खूप सगळ्या पद्धती आहे नेसवायच्या, पण मी अशी साधी सिंपल कंबरपट्टा आहे. आणि किती कसा आहे कंबरपट्टा मला कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला आवडला असेल तर सांगा आणि कसा वाटतो हा पण सांगा. मी नवीनच घेतला आत्ता. चला तर हा कसा बसवायचा आपण पाहू. आणि कंबरपट्टा जर चांगला बसला नाही तर ती आपली जी गौराई असते, महालक्ष्मी असते, ती एवढी काही खास दिसत नाही, त्यामुळे आपल्याला जरा अगदी पद्धतीने बसवायचा असतो. तर याला असे हुक आहेत पहा, तर मी हे हुक असे काढून घेते आणि याला आपण हे अगदी कमराच्या साईडनं आपल्याला याला बसवायचं आहे. हे पहा मी इथे बसून दाखवला कसा बसवला, इथे घातला कंबरपट्टा आणि पाहू शकता किती छान दिसत आहे ना. आता मी थोडेसे तुम्हाला दागिने घालून दाखवते, जास्त नाही, अगदी थोडेसेच घालून दाखवते. आणि जर तुम्ही इथं तुम्हाला असा पदर वाटत असेल तर इथे एक सेफ्टी पिन लावू शकता. इथे पिन लावली ना वर मुखवटा बसवला तर तुम्ही इथे फेटा किंवा पदर पण मुखवट्यावर घेऊ शकता.
हे पहा, किती छान मस्त आपली गौराई दिसत आहे. आणि जर तुम्ही आणखीन दागिने, मुखवटा घातला, हात बसवले तर किती मस्त दिसेल बरं. आणि तुम्हाला कशी वाटली पद्धत मला कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
काय कुसली इथं काही खाणार आहे.
आणजा त्या घरात.
पोत नेलंय, नेलं काकाने.